नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स संकष्टी चतुर्थी आहे. मुलांच्या अभ्यासात आणि नोकरीत यश मिळवण्यासाठी आईने गणपतीच्या मंदिरात किंवा घरात गणपतीच्या मूर्तीसमोर दिवा लावायचा आहे. दिवा लावताना दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवायचा आहे आणि गणपतीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणल्यानंतर तुमच्या मुलांच्या आयुष्यात खूप प्रगती होईल. दिवा लावण्याची पद्धत: स्थळ गणपतीच्या मंदिरात किंवा घरात गणपतीची मूर्ती असल्यास मूर्तीसमोर दिवा लावा. दिशा: दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवायचा आहे. मंत्र: दिवा लावताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करा. उद्देश हे गणपतीला प्रार्थना करण्याचा आहे की एक महत्वाचं अंग आहे, ज्यामुळे मुलांच्या अभ्यासात आणि नोकरीत यश मिळण्यास मदत होते. तर श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. या दिवशी उपवास करून गणपतीची पूजा करा आणि चंद्रदर्शन झाल्यानंतर उपवास सोडायचा आहे. श्री स्वामी समर्थ.